जळगाव येथील रस्ता सुरक्षा अभियान जनजागृती समारोप पारितोषिक वितरण समारंभ पोलीस अधीक्षक माहेश्वर रेड्डी यांच्या हस्ते मान्यवरांना स्मृतिचिन्ह देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी सडक सुरक्षा जीवन रक्षा यावर लहान मुलांनी नाट्य प्रदर्शन करून रस्ता सुरक्षा, हेल्मेटचे महत्त्व समजावून दिले. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून आमदार सुरेश दामू भोळे, प्रमुख अतिथी माहेश्वर रेड्डी, पोलीस अधीक्षक, अप्पर पोलीस अधीक्षक अशोक नखाते, उपविभागीय पोलीस अधिकारी संदीप गावित, पोलीस कर्मचारी, पत्रकार, लोकप्रतिनिधी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे आयोजक श्री राहुल गायकवाड, पोलीस निरीक्षक. आयोजक श्री राहुल गायकवाड, पोलीस निरीक्षक, शहर वाहतूक. तसेच रस्ता सुरक्षा अभियान दोन हजार पंचवीस कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. विविध प्रकारच्या नाटक, गीत, गायन या अंतर्गत रक्षा रस्ता सुरक्षा यावर यमराज आणि चित्रगुप्त यांनी घेतलेले पार्ट अतिशय मुलांना व पालकांना आवडले आणि हेल्मेटचा अर्थ देखील पोलीस अधीक्षक व उपविभागीय पोलीस अधिकारी संदीप गावित यांनी आपल्या मनोगतात व्यक्त केले व कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन पोलीस निरीक्षक गायकवाड यांनी केले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.